नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 4 डिसेंबर 2025 या दिवशी दत्त जयंती आली आहे. दत्त जयंतीनिमित्त आपल्याजवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात मठात अखंड 7 दिवस अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा भरत असतो. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, काही कारणास्तव करायला शक्य झालं नाही किंवा जमलं नाही, त्यांनी अवश्य या अखंड नाम जप यज्ञ सप्ताहात श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. काही नवीन सेवेकरी असतील, काही जुने सेवेकरी असतील, काहींना गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची हे देखील माहिती नसेल, पारायणाची मांडणी करताना काही चूक होते का हे देखील असे देखील त्यांच्या मनात प्रश्न असतील की आपल्याकडनं काही चूक झाली तर मग यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे कोणी घरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहात त्यांनी गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची, अगदी सोपी मांडणी आहे, तरी देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्याकडनं काही वस्तू ठेवायच्या राहून गेल्या तर, मांडणी करताना काही चूक झाली तर. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्याचप्रमाणे जेवणाचे नियम कोणते हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आपल्या जीवनात अनेक अडचणी असतात, अनेक समस्या असतात, परंतु यावर कुठलाच मार्ग आपल्याला मिळत नसेल तर आपण आवर्जून ह्या दत्त जयंतीनिमित्त घरी किंवा आपण स्वामींच्या केंद्रात सप्ताहात सहभागी होऊन गुरुचरित्र पारायण अवश्य करायचं आहे. याचे अनुभव 100% येत असतात. बघा, तुम्ही ज्यावेळेस पारायण कराल, ज्यावेळेस तुम्हाला अनुभव येईल त्यावेळेस तुम्हाला त्याचं महत्त्व पटेल. आपल्याला देखील अनुभव पाहिजे असेल, आपल्याला देखील आपल्या अडचणी दूर करायच्या असेल तर आपण आवर्जून या सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. ज्यांना घरी गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, अवघड वाटतं, त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन नाव नोंदणी करायची आहे आणि गुरुचरित्र पारायण सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. बघा, मी म्हणते म्हणून नाही, तर यामुळे अनेकांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत, अनेकांना भरपूर असे अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही सप्ताहात सहभागी व्हा. बघा, त्या ठिकाणी अनुभव देखील शेअर केले जातात, मोठमोठे असे अनुभव असतात. आपण देखील या अनुभवांचा नक्कीच अनुभव घ्यायचा आहे. आता जर का तुम्ही घरी गुरुचरित्र पारायण करणार असाल तर आपल्याला 28 डिसेंबरला या पारायणाची सुरुवात करायची आहे. ते 4 डिसेंबरपर्यंत आपलं पारायण चालणार आहे आणि आठव्या दिवशी आपल्याला ह्या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करायचं आहे.
जर का तुम्ही घरी पारायण करणार असाल तर बघा, अगोदर आपल्याला घर सर्व संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, जाळे जळमट काढून घ्यायचं आहे, घरात सर्वत्र गोमतीर शिंपडून घ्यायचं आहे, घर फरची स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपले जर का काही पारोशे कपडे असतील तर ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण आपण हे पारायण घरी करणार आहोत आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला पावित्र्य हे राखावं लागतं, घरात पावित्र्य राखलं जाईल याची देखील काळजी घ्यावी लागते. आता हे पारायणाची मांडणी करताना आपल्याला शक्यतो आपण जिथे देवघर मांडलेलं असेल त्याच्या बाजूला आपल्याला हे पारायणाची मांडणी करायची आहे. का असं तर पहा, या पारायणाची मांडणी पहिल्या दिवशी केल्यानंतर 7 दिवस ही मांडणी तशीच ठेवावी लागते. मांडणी हलवता येत नाही किंवा आपण जो ग्रंथ ठेवलेला आहे या ग्रंथाला देखील आपल्याला हलवता येत नाही, तो एकाच ठिकाणी ठेवावा लागतो. यासाठी मांडणी करताना अशी जागा निवडा की आपल्याला त्या मांडणीला धक्का लागणार नाही किंवा हलवण्याची गरज पडणार नाही किंवा सरकवण्याची गरज पडणार नाही. जर का तुम्ही ह्या पारायणाची मांडणी तुमच्या देवघराच्या समोर केली तर तुम्हाला रोज देवपूजा करताना अडचण होणार आहे आणि तुमच्याकडनं ह्या मांडणीला धक्का लागणार आहे. त्यासाठी देवघराच्या समोर मांडणी न करता देवघराच्या बाजूला मांडणी करा, म्हणजे तुमच्या ह्या मांडणीला पूजेला धक्का लागणार नाही आणि ह्या पूजेचं पावित्र्य देखील राखल्या जाईल. आता या 7 दिवसात आपल्याला घरात रोज गुलाब पाणी किंवा गोमूत्र सकाळ संध्याकाळ शिंपडायचं आहे, कारण ह्या 7 दिवसात कोण कसं आपल्या घरात येईल जाईल हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यामुळे कोणी घरात आल्यानंतर ते गेल्यानंतर आपल्याला गोमतीर पाणी हे दोन्ही वेळेला शिंपडायचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचं पावित्र्य राखून हे पारायण कराल त्यावेळेस तुम्हाला दत्तगुरू नक्कीच साक्षात्कार देतात. असं म्हणतात या 7 दिवसांच्या काळात दत्तगुरू साक्षात आपल्या घरात येऊन जातात, साक्षात आपल्या घरात येऊन आपल्याला अनुभूती देऊन जात असतात. या 7 दिवसात दत्तगुरूंची सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज हे वास करत असतात आणि ते आपलं पारायण ऐकण्यासाठी देखील रोज येत असतात. आता पारायणाची मांडणी कशी करायची ते पाहूया. पारायणाची मांडणी करणं अगदी सोपी आहे. तुम्ही ज्या दिवशी पारायण चालू करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला सर्व पूजेची मांडणी करण्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे तुम्हाला ते आणून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यावर एक आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याच्या खाली एक रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावर हळदी कुंकू टाकायचं. त्यानंतर यावर एक लाल कलरचं वस्त्र आपल्याला स्वच्छ टाकायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्याला सुरुवात करणार आहे त्या दिवशी उंबरट्यावर हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे. दार स्वच्छ पुसून धुवून घ्यायचं आहे. बाहेर छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे.
यानंतर तुळशीची देखील पूजा करून घ्यायची. त्यानंतर बघा, सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही पूजा करायची आहे. मग या ठिकाणी तुम्ही 2 समई लावल्या तरी चालेल किंवा तुम्ही छोटा दिवा चौरंगावर लावला तरी चालणार आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे. कलश मांडण्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा, पाणी स्वच्छ भरून घ्यायचं. यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू अक्षदा टाका, एक फूल टाका आणि यावर 5 आंब्याची पानं किंवा 5 विड्याची म्हणजेच नागलीची पानं आपल्याला ठेवायची आहे. यावर एक नारळ ठेवायचा. नारळ हा नवीनच आणायचा आहे. नारळ आणल्यानंतर त्यावर थोडंसं गुलाब पाणी शिंपडून घ्या आणि नारळ ठेवताना तो होब्या आपल्याला त्याची शेंडीचा भाग वर करून ठेवायचा आहे. त्यानंतर कलशावर आपल्याला 5 कुंकवाची बोटं उमटवून घ्यायची आहे. खालून वर या पद्धतीने कुंकवाची बोटं उमटवून घ्या. दुसऱ्या बाजूला कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्या. यानंतर आपल्याकडं दत्तगुरूंचा फोटो असेल तर आपण दत्तगुरूंचा फोटो ठेवा. दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामी समर्थांचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. आपण जर का स्वामींची सेवा करत आहोत तर आपल्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असायलाच पाहिजे. छोटा का होईना फोटो तुम्ही घेऊन यायचा आहे. पहा, त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, नसेल तर गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तुम्हाला इथे एक सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पांना अगोदर तुम्ही पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्या. त्यानंतर विड्याच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. यासाठी आपल्याला थोडेसे तांदळाची रास ठेवून यावर आपण जो कलश भरला आहे तो कलश आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्हाला दत्तगुरूंच्या मूर्तीवर अभिषेक घालून तुम्हाला दत्तगुरूंची मूर्ती या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही दत्तगुरूंचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या. सुपारीला पंचामृताने पाण्याने छान अभिषेक घाला. त्यानंतर विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला दत्तगुरूंचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला दत्तगुरूंच्या सुपारीवर देखील आपल्याला हळदी कुंकू किंवा आपल्याला अष्टगंध अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची. स्वामींचा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला अष्टगंध लावून घ्या, हार घालून घ्या. त्यानंतर दत्तगुरूंचा फोटो असेल तर दत्तगुरूंना देखील हार घालून घ्या, त्यांना अष्टगंध लावून घ्या. त्यानंतर आपण जो कलश मांडला आहे त्या कलशाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. ही पूजा करत असताना आपलं लक्ष पूजेकडे पाहिजे. इतरांशी बोलताना पूजा करू नये, पूजा मांडणी करू नये. पूजा करताना आपण ज्या ज्या देवतांची पूजा करत आहोत ती ती छोटी छोटी मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. कलशाची पूजा करताना आपल्याला कलश देवताभ्यो नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
गणपती बाप्पांची पूजा करताना हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, असे छोटे छोटे मंत्र म्हणत आपल्याला ही पूजा करायची आहे. पूजा मांडणी करताना आपले भाव सात्विक पाहिजे, आपले विचार सात्विक पाहिजे, आपलं लक्ष फक्त आपल्या पूजेकडे पाहिजे. आपण ज्या इच्छेसाठी ही पूजा करत आहोत ती इच्छा आपल्या मनात ठेवून ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीत नैवेद्य म्हणून साखर, दूध साखर किंवा एखादं फळ म्हणून नैवेद्य ठेवायचा आहे. अगोदर पाण्याने भरीव मंडल काढा, भरीव चौकोन काढून घ्या, त्यावर प्रसादाची नैवेद्याची वाटी ठेवा, त्यावर आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. या प्रसादामध्ये एक आपल्याला तुळशी पत्र टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. आता हे पाणी रोज आपल्याला नवीन भरून ठेवायचं आहे. हे पाणी तीर्थस्वरूप पाणी असतं, त्यामुळे हे पाणी कुठेही टाकू नका. आपण घरातील सर्वांनी हे पाणी ग्रहण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला रोज नव्याने पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेला धूप, अगरबत्ती तुम्ही जे पण काही प्रज्वलित करत असाल ते लावून आपल्याला संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. दिव्याने देखील आपल्याला संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण जो दिवा लावणार आहोत, तुम्हाला शक्य असेल तर तो दिवा आपल्याला 7 दिवस अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. अखंड म्हणजे काय, तर दिवस आणि रात्र आपल्याला तो विझणार नाही किंवा तो शांत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त आपलं वाचन पूर्ण होईपर्यंत तरी हा दिवा अखंड चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. धूप दीप अखंड चालू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना किंवा दत्तगुरूंना तुळशी पत्र देखील अर्पण करायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी करताना अगोदर घर स्वच्छ करा, सर्वत्र गोमतीर पाणी शिंपडा. त्यानंतर आपल्याला या 7 दिवसात रोज दोन्ही वेळेला घरात सर्वत्र गुलाब पाणी किंवा गोमतीर पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता ही पूजा मांडणी आपल्याला 7 दिवस अशीच ठेवायची असते. पूजा मांडणी हलवायची नाही, कलशातील पाणी देखील आपल्याला ओतायचं नाही. 7 दिवस आपलं पारायण चालू असेपर्यंत हे पाणी, हा कलश असाच ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला ग्रंथ देखील आपल्याला एका पाटावर मांडून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक पिवळ्या कलरचा कपडा यावर तुम्हाला अंथरायचा आहे, त्यावर ग्रंथ ठेवून घ्यायचा. आता हा ग्रंथ ठेवल्यानंतर तो असाच उघडा ठेवायचा नाही, तर ग्रंथ आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आपलं वाचन करताना आपल्याला ग्रंथ उघडायचा, ग्रंथाला देखील अष्टगंध लावायचा, अक्षदा अर्पण करायच्या, रोज फूल अर्पण करायचं, रोज ग्रंथाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्याला ग्रंथ हा वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन झाल्यानंतर पुन्हा हा ग्रंथ रोज आपल्याला या कपड्याने किंवा जे ब्लाऊज पीस आहे त्याने आपल्याला झाकून ठेवायचा आहे.
रोज जितके अध्याय सांगितले आहे तितक्या अध्यायाचं पठण करायचं आहे. अध्यायांचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. दोन्ही टायमाला आरती करायची आहे. एकदा सकाळी, एकदा संध्याकाळी आपल्याला आरती करायची आहे. रोज ग्रंथाला नमस्कार करा. ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर देखील ग्रंथाला नमस्कार करा आणि त्यानंतर आपल्याला आरती करून ग्रंथ हा झाकून ठेवायचा आहे. रोज आपल्याला नवीन नैवेद्य ठेवायचा आहे, नवीन पाणी ठेवायचं आहे. आता ही जी पानं आपण मांडलेली आहे ही पानं 7 दिवसात सुकतात. तर शेवटच्या दिवशी ज्या दिवशी उद्यापन आपण करणार आहोत त्या दिवशी आपल्याला ही पानं बदलायची आहेत. तुम्ही पानं बदलू शकतात. रोज जी फुलं आपण ठेवत आहोत ही रोजची फुलं, सुकलेली फुलं आपल्याला रोज काढायची आहेत. रोज आपल्याला ही जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. रोज तुम्ही नव्याने रांगोळी काढू शकतात. छान अशी रोज रांगोळी काढा. बघा, यामुळे आपलं घर हे प्रसन्न राहतं. पारायण वाचन करताना आपल्याला आपण जिथे पूजा मांडणी केली आहे त्याच्या बाजूला दत्तगुरूंसाठी देखील एक आसन टाकायचं आहे. न विसरता रोज दत्तगुरूंसाठी आसन टाकायचं आहे असं म्हणतात. या 7 दिवसात रोज दत्त महाराज आपण गुरुचरित्र पारायण वाचायला बसल्यावर ते देखील हे पारायण ऐकण्यासाठी येत असतात. त्यामुळे एक आसन आपल्याला घ्यायचं आहे, एक आसन दत्तगुरूंसाठी आपल्याला रोज ठेवायचं आहे. आता ह्या पारायणाचं उद्यापन सांगता कशी करायची याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ही माहिती संपूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. या पद्धतीने आसन आपल्याला बाजूला टाकायचं आहे. या 7 दिवसात सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज आपल्या घरी येत असतात. त्यामुळे या 7 दिवसात आपल्या घरात शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. वाचन करताना आपल्याला ते एका आवाजात, हळू आवाजात वाचन करायचं आहे. जास्त मोठ्याने किंवा जास्त हळू आपल्याला वाचन करायचं नाही. वाचन करताना पोथी आपल्याला उचलायची नसते, पोथीला धक्का लावायचा नाही. बघा, पाटावर थोडं वाचताना पोथी थोडीशी इकडे तिकडे होऊ शकते, परंतु पोथी एकदा ठेवल्यानंतर ती उचलायची नाही किंवा ती आपल्याला हलवायची नाही. वाचन करताना ओळीवर बोट चुकूनही ठेवायचा नसतो. मांडीवर पोथी घेऊन आपल्याला वाचायची नाही. यामुळेच आपल्याला पोथी ही वेगळ्या पाटावर आपल्याला पूजेच्या मांडणीसमोर ठेवायची आहे. वाचायला बसताना अगोदर आपल्याला स्वामींना मुजरा करायचा, आपली देवपूजा करून घ्यायची, घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर वाचन करायचं आहे. आता ह्या पुस्तकात, या ग्रंथात पहिल्या पानावर आपण रोज किती अध्याय वाचायचे याविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही त्या ग्रंथ आणल्यानंतर त्याच्या पहिल्या पानावर बघून आपण रोज हे वाचन करायचं आहे. आता वाचन करताना आपल्याला रोज रोज आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं. हे रोज आपल्याला 7 दिवस पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जितके अध्याय सांगितले तितके अध्याय पठण करायचे आहे. आता रोज आपल्याला बघा, पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे, त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना पहिल्या दिवशी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही हे पारायण चालू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाईला पोळी, चाणकी, चपाती खाऊ घालायची आहे आणि 4 कुत्र्यांना आपल्याला छोटी चाणकी चपाती खाऊ घालायची आहे. बघा, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे आणि आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत त्या उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी उचलायची आहे. आता जेवणाचे नियम अगदी अगदी थोडक्यात आपण पाहूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. जेवणाच्या नियमांचा व्हिडिओ डिटेल्समध्ये आपल्या चॅनलवर येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता 7 दिवस आपल्याला कडकडीत परान्न वर्ज्य करायचं आहे. बाहेरचं कुठलंच आपल्याला खायचं नाही, चहा कॉफी देखील आपण बाहेरचं घ्यायचं नाही. त्यानंतर या 7 दिवसात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार करायचा नाही, गादीवर झोपायचं नाही. 7 दिवस आपल्याला जमिनीवर घोंगडी चटई टाकून झोपायचं आहे. 7 दिवस आपण कांदा लसूण अजिबात खायचा नाही. कांदा लसूण आणि वांगी आपल्याला अजिबात खायची नाही. तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या या खाऊ शकतात. त्यानंतर या 7 दिवसात आपल्याला एकच धान्य खायचं, म्हणजेच आपण जी चपाती, भाकरी, पोळी खातो यामध्ये आपल्याला एकच धान्य निवडायचं आहे आणि 7 दिवस तुम्हाला तेच खायचं. म्हणजे तुम्ही जर का पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ चपातीच खायची आहे. भाकरी खाल्ली तर तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ 7 दिवस भाकरीच खायची आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्याच दिवशी हे म्हणजे निवडून घ्या किंवा तुम्ही पहिल्याच दिवशी ते गृहीत करा धरा की तुम्हाला चपाती खायची की भाकरी खायची. फक्त 7 दिवस नियम पाळावे लागतात. 7 दिवस नियम पाळणं कुठलंही अवघड नाही, कोणीही हे 7 दिवस नियम पाळू शकतात. त्यानंतर तुम्ही चहा, कॉफी, दूध हे सर्व घेऊ शकतात. आता काहींचा प्रश्न असतो, आम्ही सकाळी चहाबरोबर बिस्किट खाऊ शकतो का? बघा, नाही खाल्लं तरी काही हरकत नाही, परंतु तुम्ही एखाद्या दिवशी चहाबरोबर बिस्किट खाऊ शकतात, असं काही नाही. खूप कडक नियम पाळायचं झालं तर आपल्याकडनं हे पारायण करणं अशक्य आहे. त्यामुळे काही नियम पाळा. काही नियम म्हणजे जे मोजके नियम आहे ते आपण सर्वजण पाळू शकतो, ते नियम पाळून आपण हे पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे काही जण म्हणतात आम्ही फळं खाऊ शकतो का, तर तुम्ही फळं देखील खाऊ शकतात. सर्व प्रकारची फळं तुम्ही खाऊ शकतात. नैवेद्य दाखवताना रोज तुम्हाला जो स्वयंपाक करणार आहात तोच नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे, आरती करायची आणि त्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही स्वतःसाठी जेवणासाठी घ्यायचा आहे. आता तुम्ही सकाळी जर का 2 टायमाचा स्वयंपाक केला असेल, संध्याकाळी तुम्ही जर का काही स्वयंपाक केला नसेल तुमच्यासाठी, तर तुम्ही एखाद्या दिवशी फळाचा नैवेद्य ठेवू शकतात किंवा दूध भाकरी, दूध चपाती खात असाल तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालणार आहे. बघा, स्वयंपाक करताना तुम्हाला यामध्ये तिखट मसाल्याचा पदार्थांचा वापर करायचा नाही, कांदा लसूण वापरायचा नाही. फक्त तुम्हाला थोडंसं तेल टाकून त्यात जिरे टाकून तुम्हाला नुसती आपली हळद आणि आपली जी साधी मिरची पावडर असते ते टाकून तुम्हाला भाजीला फोडणी देऊन साध्या भाज्या बनवून तुम्हाला खायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचा वापर करायचा नाही, द्विदल धान्य वापरायचं नाही. द्विदल धान्य म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी, शेंगदाणे यामध्ये येत असतात. आता जर का तुम्हाला एखाद्या दिवशी उपवास असेल तर मग अशा दिवशी तुम्ही खिचडीमध्ये शेंगदाणे वापरले तरी चालेल. त्यानंतर या 7 दिवसात भात देखील खाल्ला जात नाही, कारण भात खाल्ल्यामुळे आपल्याला आळस येतो. शेपूची भाजी खाल्ली जात नाही, कारण शेपूची भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला ढेकर येते. त्यामुळे या 7 दिवसात आपल्याला शेपूची भाजी देखील खायची नाही. या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण कसं करायचं याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहून हे पारायण नक्कीच करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.